आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले की ज्याचा वास्तुशास्त्रात, संरक्षण शास्त्रात, रणनीतीमध्ये जगात असं कुठलं उदाहरण नाहीये की ज्या पद्धतीची किल्ल्याची बांधणी, रचना, भूमिका या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जगाला दाखवली, ते बारा गड किल्ले ज्यामध्ये माझा sindhudurg पण आहेच, विजयदुर्ग पण आहेच, या सगळ्या किल्ल्यांना जगासमोर वर्ल्ड युनेस्को मध्ये जगाला मान्य करावं लागलं की जगाचा जागतिक वारसा हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत. हे काम करण्याचं संधी, सौभाग्य आम्हाला मिळालं. नाट्यगृह बांधायचं असो, किल्ल्याचं संरक्षण असो, राज्य संरक्षित त्या ठिकाणच्या किल्ल्यांची भूमिका असो, या सगळ्या कामातून आम्ही करतो आहोत काय, तर या आपल्या malvanची ओळख जगासमोर मांडतो. आणि काही लोक या malvanला मी तर म्हणे एका अर्थाने बदनाम करण्याचं काम करतात. अरे राजकारण बाजूला ठेव, मतभेद असतील, पक्षभेद असतील, पण malvan आणि मालवणी माणसाला कोणीही नख लावून बदनाम करण्याचं काम केलं तर भारतीय जनता पक्षाला हे मान्य नाही. मला या ठिकाणी याचा उल्लेख पण करायचा आहे, मुद्दा म्हणून करायचा आहे. रवींद्र चव्हाण साहेबांनी योग्य उमेदवार तर दिलेच, पीडब्ल्यू डी मिनिस्टर असताना या ठिकाणी प्रभाकरजी तुम्हाला माहिती आहे, आई भराडी देवीच्या जत्रेच्या अगल बगल असलेल्या सर्व रस्त्यांना कोणी उत्तम केलं असेल तर रवींद्र चव्हाण साहेबांनी केलं, हे अख्ख्या sindhudurgने पाहिलं आहे. रवींद्र चव्हाण साहेबांवरचे खोटे आरोप भारतीय जनता पार्टी सहन करणार नाही, बिलकुल सहन करणार नाही. निवडणुका येतील जातील, पण सूर्यावर थुंकण्याचा जो प्रयत्न करेल थुंकी त्याच्याच तोंडावर उडेल, हे पण त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे. विकास आमचा मुद्दा, विकास आमचा अजेंडा आहे. आता निवडणूक जशी जशी पुढे चालली, मतदारांचं मत आणि मन मला जसं कळलं तसं बाकीच्यांनाही कळलं, विरोधकांना पण कळलं. आणि मी तुम्हाला सांगतोय, याचा पुरावा देतोय, मी म्हणतोय म्हणून विश्वास नका ठेवू, हा पुरावा लक्षात घ्या. भाजप जिंकते, नगराध्यक्ष आमचा होतोय, नगरसेवक आमचा होत आहेत, शिल्पाताई जिंकते, लक्षात आल्यावर हा पुरावा त्यांनीच दिला की शिल्पाताईचं म्हणे प्रमाणपत्र कसं आहे ते आम्ही कोर्टात जाऊन सांगणार. उभे आहात ना, या ना समोरासमोर लढा. रडीचा डाव कसला टाकताय?
मी वकील म्हणून पण सांगतोय, कॅबिनेटचा सदस्य म्हणून पण सांगतोय आणि देवेंद्रजींचा इथे आलेला एक कॅबिनेटचा सहकारी म्हणून सांगतोय, कोणाच्या माईचा लाल या प्रमाणपत्रावर प्रश्न उपस्थित करू शकत नाही. अरे प्रचार करा, मुद्द्यांवर करा आणि पुरावा आहे की आज तुम्ही मान्य करताय. काय प्रचार करताय? अहो तिका मत नका देऊ कारण ती हर जिंकतली, मग सर्टिफिकेटचं काय होतं ते आम्ही सांगू नाही, असा प्रचार करतो. अरे पण ती जिंकतली हे मान्य केलास ना, आणि म्हणून तुम्ही निवडणूक सोडली. सवाल प्रमाणपत्राचा नाही, या सगळ्या विरोधकांनी निवडणुकीवर शिल्पाताईला घाबरून, भाजपला घाबरून सोडपत्र दिलेलं आहे, सोडपत्र दिलेलं आहे, हा त्याचा पुरावा आहे. आणि म्हणून तुमचं मत, malvan च्या नागरिकांचं मत हे आमच्यासाठी आमची पुंजी आहे. आम्ही ते संरक्षित दाम दुप्पट सेवा करून शिल्पाताई आणि हे नगरसेवक तुम्हाला परत सेवेच्या रूपाने करणार आहोत. मला या ठिकाणी या गोष्टीचा खुलासा करायचा आहे. राजकीय वस्त्रहरणावर बोलण्यासारखं खूप आहे, पण आज नको. काही गोष्टी सार्वजनिक बोलल्या नसत्या तर बऱ्या झाल्या असत्या, असं त्यांना जरी नसेल वाटत तरी मला नक्की वाटत आहे. आणि म्हणून या सार्वजनिक चव्हाट्यावर गोष्टी काढल्या नसत्या तर तुम्ही बरं केलं असतं, तसं मैत्रीचा त्यांना सल्ला आहे आणि मी ते करणार नाही, कारण हे माझं कर्तव्य आहे. कमळाला मत हीच विनंती, विकासाचं काम हीच भूमिका आणि विकासासाठीचा सर्वांगीण निधी हेच आमचं कर्तव्य घेऊन या कामात आणि यापुढे आम्ही काम करत राहू. तुमचा आशीर्वाद आमच्या बरोबर राहू द्या, एवढंच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.